पुण्यात वैवाहिक फसवणुकीचा प्रकार आणि तोही ऑनलाईन असा प्रकार जो समोर आलेला आहे, त्यानंतर ज्यावेळेस याची सगळी माहिती मिळाली तेव्हा अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार होता. ऑस्ट्रेलियातला हा जो अभिषेक शुक्ला आहे त्याला आता पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख आपल्यासोबत आहेत. मुंबईमधून त्याला अटक केली आणि त्यानंतर आपण जी माहिती घेतली, कशा पद्धतीचं हे सगळं जाळं होतं त्याचं आणि एकूणच त्याने कशी फसवणूक केली महिलांची?
अ, ह्यामध्ये आमच्या निदर्शनास असं आलं आहे की हा अभिषेक शुक्ला नावाचा जो आरोपी आहे तो दोन हजार एकोणीस वीसपासून तो भारत देशामध्ये वास्तव्यास आहे. मेनली मुंबईमध्ये तो वास्तव्यास आहे आणि तो मूळचा मा भारतीय जरी असला तरी आज तो ऑस्ट्रेलियन नागरिक आहे. त्याच्याकडे ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व आहे. ह्या व्यक्तीने एका मॅट्रिमोनियल वेबसाईटवर स्वतःचं एक फेक प्रोफाईल बनवलं, ज्याच्यामध्ये डॉक्टर रोहित ओबेरॉय असं नाव त्यांनी ते धारण केलं आणि त्या प्रोफाईलचा वापर करून वेगवेगळ्या महिलांशी संपर्क साधला. आम्ही जो तपास केला आहे त्याच्यामध्ये तीन हजारपेक्षा जास्त महिलांशी ह्या व्यक्तीने संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातल्या एका महिलेची यांनी फसवणूक करून तिच्याकडनं जवळपास तीन कोटी साठ लाख रुपये वेगवेगळ्या अकाउंट्सला यांनी ट्रान्सफर करून घेतले. त्या महिलेची आम्ही नोव्हेंबरमध्ये एफ आय आर नोंदवली आणि जूनमध्ये ह्याला अटक करण्यात आलेली आहे.
निश्चितच, मात्र याचं जे काही आपण पाहिलं तर ऑस्ट्रेलियापासून भारतामध्ये आणि एकूणच त्याची मोडस ऑफ ऑपरेंडी कशी आहे आणि एकूणच हा सगळा प्रकार म्हणजे बॉलिवूड कनेक्शनपर्यंत, म्हणजे त्या फिल्मचे डिस्ट्रीब्युशनसुद्धा त्याने केले आहेत, असा सगळा प्रकार समोर येतोय. हे सगळं हाय प्रोफाईल जे रॅकेट आहे ते आपण शोधलं कसं?
ह्याच्यामध्ये आम्ही म्हणजे नोव्हेंबरमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर जवळपास तीन चार महिने ह्याचा तपास केला आणि हे सगळं आम्ही शोधून काढलं. ह्यामध्ये असं सुद्धा निदर्शनास येत आहे की हा व्यक्ती ऑस्ट्रेलियामधल्या एका युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षकी पेशात होता. त्यासोबतच फिल्म डिस्ट्रीब्युशन, एस्पेशली मिडल ईस्टमध्ये कोरोनाच्या काळामध्ये फिल्म डिस्ट्रीब्युशनचं काम पण ह्यांनी केलेलं आहे. हे जरी याची आम्ही शहानिशा आत्ता करू शकत नसलो तरीसुद्धा असं लक्षात येत आहे की टेक्नॉलॉजिकली ही व्यक्ती अत्यंत हुशार आहे, पारंगत आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्यांनी ह्या पीडित महिलेला जे आहे ते त्यांची फसवणूक केलेली आहे.
निश्चितच, मात्र सायबर क्राईम गेल्या काही दिवसांमध्ये खूप वाढत आहेत, तर नागरिकांनी कशी काळजी बाळगली पाहिजे आणि त्याच्या बाबतीतली सतर्कता कशी बाळगली पाहिजे?
नागरिकांना ह्या निमित्तानं माझं हेच आव्हान असेल की एस्पेशली मॅट्रिमोनियल साईट्सवर जे व्यक्ती आपलं नाव नोंदवत आहेत आणि जो प्रोफाईल आहे तर त्या प्रोफाईलमध्ये बरेचशा खोट्या गोष्टी ह्या नमूद करण्यात येतात, तर त्या कुठल्याही प्रकारच्या खोट्या गोष्टींना बळी न पडता त्याची खातरजमा करणं गरजेचं आहे. तो प्रोफाईलवर जो नाव तो क्लेम करतो आहे त्याच्या कुठल्या डॉक्युमेंटमध्ये तसं नाव आहे का ह्याची खातरजमा करणं आवश्यक आहे. त्यासोबतच त्याचं ओव्हरऑलच बॅकग्राऊंड चेक करून घेणे ही सुद्धा संबंधित जे लोक पार्टनर शोधत आहेत त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे.
निश्चितच. मात्र दुसरी एक गोष्ट अशी समोर येते की बऱ्याचदा फसवणूक झाल्यानंतर पोलिसांपर्यंत अप्रोच व्हायला सुद्धा काही नागरिक धजावत नाहीत. तर तुम्ही काय आवाहन कराल की कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत आलं पाहिजे, अशा पद्धतीच्या गुन्ह्यांची नोंद कशा पद्धतीने नागरिकांनी करायला हवी?
ह्या गुन्ह्यामध्ये आमच्या असंही लक्षात आलं आहे की ह्याच्यात पीडित महिला आहे. आता प्रेसमध्ये ह्या बातम्या आल्यानंतर दोन ते तीन महिला परत आम्हाला अप्रोच झालेल्या आहे. बरेचशा महिला ज्या आहेत ह्या समाजामध्ये बदनामीच्या भीतीने सुद्धा येण्याबद्दल फारशा उत्सुक नसतात. सो त्यांना माझं आवाहन असेल की पोलीस ह्या सगळ्या गोष्टींचा तपास अत्यंत गोपनीयतेने करतील, तुमचं नाव कुठेही जाहीर होणार नाही, परंतु असे गुन्हे करणाऱ्यांना शासन होण्याकरता आपण पोलिसांकडे येऊन आपला जबाब जरी नोंदवला तरीसुद्धा अशा लोकांना शासन होण्यास फार मदत होणार आहे.
निश्चितच. तर आपण या बाबतीत काळजी बाळगली पाहिजे आणि अशा पद्धतीचा गुन्हा आपला जर घडला असेल तर पुढे येऊन या संदर्भातली माहिती पोलिसांपर्यंत आपण दिली पाहिजे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.